यानंतरची बातमी आहे दिल्लीमधून. दिल्लीमध्ये हवेची गुणवत्ता ही अत्यंत खराब आहे. धुकं आणि प्रदूषणामुळे निर्माण झालेल्या धुरक्यांमुळे अडचणी निर्माण झाल्यात. धुरक्यांमुळे अनेक विमानंही रद्द करण्यात आलेली आहेत. काही विमानांच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर दिल्लीमध्ये अत्यंत खराब ही हवा आहे आणि धुरक्यामुळे विमानांच्या मार्गामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत. काही विमानांच्या मार्गामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर धुरक्यांमुळे अनेक विमानंही रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. दिल्लीतही दृश्य आपण पाहतोय. दिल्लीमध्ये धुरक्यांमुळे अनेक विमानंही रद्द करण्यात आलेली आहेत. धुरक्यांमुळे विमानांच्या मार्गामध्ये अडचणी आलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे दिल्लीमध्ये हवेची गुणवत्ता ही खराब श्रेणीमध्ये नोंदवण्यात गेलेली आहे. कारण दरवर्षी या ठिकाणी हवेची गुणवत्ता ही खराब श्रेणीमध्ये पाहायला मिळते. यावर्षी देखील दिल्लीची हवा ही अत्यंत खराब झालेली आहे. धुकं आणि सोबतच प्रदूषणामुळे निर्माण झालेल्या धुरक्यांमुळे अडचणी निर्माण झालेल्या आहेत.